पाव पाव काकी, मुर्द्यानं मारलं मला, लय मारलं. किती व हात पाय ना असा एकडाच झाला माया. उद्या पाहू दे माय माव, लयच मोच मोचाई सारखी झाली काय? उडून उडून पाहू का मी? उडून उडून पाहतो आणि बरं लागतं का पाहिजे. नाही नाही नाही, उडू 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 नको ना बापा, लय लय जोराशी दुखून राहिलं, जोराशी दुखून राहिलं. लय लय लागलं वाटते मला, लय लागलं वाटते. लय असं हे करू देत नाही, हातानं धरू धरूच करा लागते. इतकं लागलं व हातावर, आपटलंच तसं हो माय. हां, हात मुरगळला तसा आणि केस म्हटलं लटच्या लटच निघाली माई. इतकं मारलं व, इतकं मारलं व काकी मले, मुरदाड तोंड्यानं लय मारलं व काकी.
काऊन काऊन काय झालं हिच्या हाताले? अन का काऊन पाहून राहिली हात? काय काय झालं तिच्या हाताले एवढं पाहून राहिली तू? निरखू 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 निरखू.
बाप्पा, तुला माहीतच नाही का हो शांती, माहीतच नाही का हो किती मारलं हो मा पोरीला, किती मारलं या. हा, काय जीव होय का काय होय, काय समजते तिचा नवरा आणि काय नाही. हो शांता काकू, लय दुखून राहिलं व शांता काकू. कसं आणि कमळलं तर असं मोडकल्यासारखं झालं, कसं असं वागता नाही येऊन राहिलं हो शांता काकू, लय मारलं व.
काय हो बाई, एवढं एवढं झालं मला काहीच माहीत नाही आहे. हा, मी कधी कधी होय हो, कधी होय, मला तर काही माहीत नाही पडली. हा, कधी कधी झालं एवढं बापा?
काल माय दुपारी होय व 11-12 वाजता असं धन धन मारलं व. मन दुखी पण जाऊ नाही शक व माय. हा, आणि हिची मैत्रीण तर लयच करे व माय, राणे माय वाचवायला जातो म्हणे, वाचवायला जातो म्हणे. पण म्हटलं जाऊ नको, हे म्हणे येऊ नको बापा म्हणे. हा, तू कायले वाईट होत बसतो बापा. हा, आणि मारलं व, धड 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 मारलं व, धन धन अंगावरच जाय व.
काय मला तर काल कामच पुरले हो बाई. हा, म्हणूनच मला ऐकून आलं, काही ऐकून आलं व. मी आली असती तर मदत गेली असती. हा, तो मामताना ऐकते, मामताना ऐकते व. तुम्हाला कोणाला दबला नसता पण मला दबते तो दबते. हा, ऐकते माझ्या एका शब्दानं मारू नाही दिलं असतो. मी आली असती, एखादी नाव असतं द्यायला लागत होता मला.
दा तुम्ही दुसऱ्या आडवी यान किती दाडवी यान. हा, शेवटी त्याच्यासोबत राहा लागते. मारते मला तो, घरात मारते. हा, राग राग करते आणि कोणी म्हणलं झालं त्याचाही लय राग करते. एवढं जर म्हणते वाटत असं म्हणते तर घरी घेऊन जा म्हणते, माघार काय ठेवा म्हणते तिले, असं तसं लय रंगारंगाचं बोलते. कायले माझ्यासाठी तुम्ही लोक वायशी होता व कशा? हा, तुम्ही माया गोष्टी म्हणजे मला माया दुःख समजून घेता, हेच माझ्यासाठी लय आहे, हेच काही माया लय आहे माझ्यासाठी काही नाही.
आपल्यासाठी कामी नाही पडावं एकामेकानं तर मग कोणी काम करा. हा, अशी म्हणून राहिली बिचारे तू. हा, आम्ही त्या कामी नाही पडावं तर कोणी पडा. हा, आता तो तू आहे तोपर्यंत असा कर. हा, मग त्याकडून काम नाही झालं म्हणजे कसा करून होतो. हा, आताच तर तुले उभा नाही करत तो, दारात उभा नाही करत. काहून असं असा करते पोरगण, कसं नाही आहे हो माहे.
माहीत आहे तुम्ही सगळ्या कामी पडता, पण काय करू शकत नाही ना मी. मी काही करू शकत नाही. मी ह्या बन्नात अटकली, हेच मला लय दुःख वाटते. हा, तेव्हा ह्या मळ्यासोबत माझं लग्न नाही झालं असतं तर पुरलं असतं बाप्पा. हा, लय पस्तावून राहिली मी, जिंदगीभर पस्तावून राहिली. गेले कुठं तरी याचं लग्न जुळत होतं तिथं जुळू दिलं असतं देवानं तर बरं झालं असतं. मी तरी ह्या काही चाटातून निघाली असती देवा, निदान मी दुसऱ्या इथे तरी पडली असती बाप्पा. दे बाई, अशी म्हण नको, म्हण नको, दुःख नको मागू. आईले फोन केलता का? आई काय म्हणे? हो काकी, हा, त्याला काय फोन करून सांगा? आपलं दुःख काय सांगा? मग त्याचा जीव तुटते तुट तुट तुटते ना माझ्या आईचा. माझी आई लढते व लढते, लय टेन्शन घेते. म्हणून माय म्हणणे होत तिला सांगाले. मी मायला सगळं सहन करतो पण माझ्या आईला सांगत नाही, कधीच सांगणार नाही.
हा, मग आईचंच मन दुखते व लय पोरीसाठी तुटतो तुटते. कोणाला नाही वाटत आपल्या पोरीला मारलं म्हणजे दुःख. मी कधी फोन करून सांगत नाही, सांगून काय करू त्याला दुःख देणार.
हो माय, कोणत्या मायचं मन दुखते, कोणत्या मायचं मन दुखते हो बिचारे. हा मायचं मन लय लय असते व लेकरात लय असते. हा मायची माया कुठंच नाही, कुठंच नाही बापा.
ते सांगूनच माझं दुःख कमी झाल्यासारखं वाटते मला, कमी झाल्यासारखं वाटते. तुमच्यासोबत माझं दुःख मला चांगलं वाटते सांगितलं का. हा आणि आता गेला मुर्दा तिकडे, कुठं गेला आणि कुठं नाही. बरं सकाळपासून आला नाही, कुठं गेला आणि कुठं नाही. डसली असं नाही तर पडला असं तिकडे जाऊन. आता काले डुकऱ्याला घरी या लागते. तो एका दारूपाई करते हो माय, एका दारूपाई करते. हा नाही नाही, तसं तसं तो चांगला आहे ना. नाही दारूपाई नाही करत काही नाही, त्याच्या अंगात गुन्हाच आहे, गुन्हाच आहे. हा दारूपाई केलं ते म्हटलं मग आता चांगले लोक चांगलेच राहते ना, मारते का इतकं बायकायला काही नाही काही नाही. हा सुद्धाच नाही आहे हो काकी, हा सुद्धाच नाही आहे, तुम्हाला माहीत नाही, लय माहीत. सुद्धा असला तरी शिव्यात देत राहते, शिव्यात देत असते व.
देव बाई, लढ नको लढ नको. काल मी मदत आली असती कशी वाचली असती व. का म्हणलं म्हणलं काय बामगिम लाव ना माय, बामगिम लाव, नाही तर बाम नसन तर मग मागचा ट्यूब देऊ का आणून देतो, ट्यूब आणून मी ट्यूब देतो आणून.
नाही नाही बाम लावली बापा काकू लावली तरी काही कमी कडून नाही राहिलं, काही कमी पडून नाही राहिलं. काम कोण केले, काम केले काय त्या सकाळीच केले काय तर करावंच लागते, मरो का सोडो, काम तर इथं करावंच लागते, ह्या घरात करावंच लागते. हा माणसाचं मरण चुकन पण इथचं काम नाही चुकन बापा, काम नाही चुकन, अशी गोष्ट आहे. सकाळी घासत घासत कसंही काम केलं, कमळल्या कोणी उठणंच नाही होऊन राहिलं हो काकी, उठणंच नाही होऊन राहिलं, कसं करू हो काकी मी, मला तर आता विचारच पडला.
चाल चाल मग, नाही तर आम्ही दवाखान्यात घेऊन चालतो तुले. चाल चाल दवाखान्यात घेऊन चालतो.
उठणं नाही होऊन राहिलं काहीच नाही, कमी जास्त झालं तर आता कमी याच्यात चाल दवाखान्यात, काही एक्सरे गिक्सरे काढू, आम्ही देतो पैसे, तू पैशाचं टेन्शन नको घेऊ बाई, काही टेन्शन, पैसा काय माणसाचा आहेच आहे. तू चाल आमच्यासोबत, एक्सरे काढू काय आहे तर पाहू, हा लवकर इलाज होऊ शकते, मग इलाज नाही होईन, चाल मग आमच्यासोबत. नाही नाही बापा नाही, हा मा माणूस बापा तुमच्या मागं लागन, माझ्या मागं लागन, मला काय तू भिकारी समजतं काय, असं समजतं काय, लोकांना लोकांनी न्यायचं काम पडलं. नाही नाही मी मरण एका जागी मरण, पण मी नाही येत बापा, नाही येत बापा मी.
असा कसा कसा म्हणते पाहतो, हा पाहतो मी त्याले, असा असते तर दाखवू मग त्याला कसं असते तर वटणीवर आणतो. असा कसा ऐकत नाही, लय लय डोक्षावर नाचून राहिला तो तू यावल्या.
हो काकी काकी तुम्ही काय लई माझ्यासाठी हे होता विरोधात होता, राहू द्या राहू द्या, तुमचा राग करून बापा राहू द्या, मी मा घरी बरी आहे, कसा असो तो कसा असो. नसतं वाया गेला, हे नसतं डोक्षावर बसला तो, म्हणून तर नाचून राहिला त्या डोक्षावर बिचारे. काहीतरी स्वतःसाठी कर, नाही तर ह्या तुले जागेवर बसन, आताच त्या उठून होऊन राहिलं. 4 दिवसानं काय खाऊ घालून तुले, त्यापाशी पाच 2-4 दिवस पैसे आहे तेवढ्या ह्याच्यात खाईन चांगला तर बसू बसून, आणि तुला कधी दिवसानं घराच्या बाहेर काढून चाल माय दवाखान्यात, त्याच्याकडे पाहू नको, आम्ही नाही तुला दवाखान्यात. हो काकी चालतो चालतो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण माहिती पडू नाही द्या लागन बापा, माहिती नाही पडू द्या लागन. भ्या लागते का वाघ होय का तो? नाही काकी राहा लागते, ऐकाच लागते, ऐकाच लागते. चलो इले धरू लाग आणि उचलून घेऊन जाऊ इले.
मी काय म्हणतो, तुमच्या पायाचं दुखणं गुडघ्याचं बरोबर झालं काय? हां, आणि त्याच्यावर लक्ष देत जा ना. हां, तुम्ही आई सांगे मला तुम्ही कशाच दवाखान्यात जात नाही म्हणे. हां, असं असं केल्यानं कसं होईल बाबा? हां, कोण कोण आहे तुमचं कराले? हां, इथं आम्ही तर येऊ नाही शकत, तुमच्या जवळ इथं येऊ शकत नाही. हां, पण निदान तुम्ही तुमची काळजी तर करायला पाहिजे. हां हां, कुठपर्यंत आई तुमची काळजी करून तुम्ही आईच्या मतानं ऐकत नाही म्हणते. काही आई ठणठण राहिले तर बरं राहील, चालता येईल. हां, स्वतः स्वतःला करता येईल. हां, पैशाचा जरी आधार असला, हां, पण तुम्हाला शरीर चांगलं राहणं लय महत्त्वाचं आहे ना बाबा. असे नका करत जुना. आईनं कोणाकडे पाहू तुम्ही, आईचं कसंच ऐकत नाही, आईचं तुम्ही म्हणते आईवर नुसते का वरताच म्हणते.
आता आता काय राहिलं आमचं? आता काय राहिलो? आता तुमच्या दुगचे लग्न झाले, आता नातू झाले, आता फक्त गीताले राहिलं. आता गीताले एखादं लेकरू बिकरू झालं का बस, मग काय आपलं कधी देवानं नेलं तो.
हो, म्हणजे म्हणजे तुमचं आतापासूनच तुम्ही असं म्हणता. हा, मग मग आम्ही आम्ही कुठे या? आम्हाला कोण राहील? हा, तुम्ही तुम्ही आहे आम्हाला, आम्हाला तुमचा आधार आहे बाबा. आणि असे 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 नका बोलत जाऊ, असे अपशब्द नका बोलत जाऊ, मला चांगलं नाही वाटत. हा, आणि तुमच्याशिवाय आम्हाला कोणाचा आधार आहे सांगा बरं? आणि तुम्ही जसे बोलले तर मग काय करा आम्ही?
आता आपल्या गीताचं झालं का झालं, आता जवाई जरासं आता तरी चांगलं आहे म्हणते, पुढं कसं आहे काय नाही हे माहीत झालं का बस, सगळं माझ्या टेन्शन मोकळं झालं बाई.
हो, असं असं नका बोलू. हा, मी मी औषध आणलाय, ते लाव जा. हा, चांगलं औषध आहे. हा, माहीत चैन आणून दिलं होतं ते माया चुलत सासूचे पाय दुखून राहिले होते, तिनं वापरलं, त्याच्याकडून तर चालणंही नाही होय, घासत घासत चाले तर त्यांना दुरुस्त झाले. आणि तुम्ही लावत जा बरं. हा, तुम्ही लावत जा. चांगले चालले पाहिजे. हा, अन असे असं म्हणण्यानं होत नसते, लावत जा.
बरं बरं बाई, त्या मतानं तर ऐकाच लागून बापा. पुरीच्याच मतानं ऐकतोच ना मी, त्या मायच्या मतानं नाही ऐकत, पण तुमच्या मतानं ऐकतो. आणि बरं बरं, आता लावत जाईन, याच्या पुढे लावत जाईन बापा. मला समजलं माझ्याशिवाय तुमचे कोणी नाही आहे म्हणून लावत जाईन आता.